नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज मी आपल्याला लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारा पिझ्झा घरच्या घरी कसा बनवायचा ते दाखवणार आहे आणि तोही कढईमध्ये कसा बनवायचा ते मी दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य पुढील प्रमाणे आहे. या कपाच्या मापाने मी हा दीड कप मैदा घेतलेला आहे, हा पाव चमचा सोडा घेतलेला आहे, अर्धा चमचा बेकिंग पावडर, अर्धा अर्धा चमचा साखर आहे, अर्धा चमचा मिरेपूड, एक ते दीड चमचा चिली फ्लेक्स आहे, मीठ आहे, हा पिझ्झा सॉस आहे, दही घेतलेला आहे आणि हे एक कांदा असा गोल गोल कट करून घेतलेला आहे, शिमला मिरची त्याच पद्धतीने कट केलेली आहे, हा थोडा टोमॅटो कट करून घेतलेला आहे, हे चीज आणि हे थोडे तेल घेतलेलं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊ. हा पाव चमचा सोडा आहे तो पण घालू. अर्धा चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा साखर आहे, हे दही घालून घेऊ. प्रथम मी मोठे चार चमचे दही घालून घेते, लागेल तसं मी दही वापरणार आहे. आता आपण हे पीठ मळून घेऊ. अजून थोडे दही घालून घेऊ. आपलं आता हे पीठ मळून झालेलं आहे. हे अशा पद्धतीने असलं पाहिजे, हे इतकं सैल पाहिजे. आता याच्यावरती मी थोडं तेल घालून आणखी थोडंसं मळून घेते. एक दहा मिनिट आपण हे पीठ असं झाकून ठेवू. आता आता आपल्याला दहा मिनटं झालेले आहेत. आपण आता हे पीठ <clears throat> घेतलेलं आहे. हे बघा, याच्यामध्ये कसं दिसतंय या रेषा रेषा रेषा. आपलं पीठ तयार आहे. आता आपण याचं लाटून घेऊ. आता मी या ताटामध्ये पिझ्झा बेक करणार आहे. तर खाली मी तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावरती हा पिझ्झा ठेवू. हाताने थोडंसं हलकं असं प्रेस करून घेऊ. आता हे काट्याच्या चमच्याने आपण हे टोक मारून घेऊ याला. आता आपण हा पिझ्झा सॉस लावून घेऊ. आता आपण हे चीज घालून घेऊ याच्यावर. आता थोडी वरून चिली फ्लेक्स घालून थोडंसं मीठ घेऊ. आता मी हे चीज वरून सगळीकडे किसून घेणार आहे. आता मी ही कढई दहा मिनिट प्री हीट करून घेतलेली आहे. याच्यामध्ये खाली मी बेसला मीठ घातलं होतं आणि त्याच्यावरती प्लेट ठेवलेली आहे. आता आपण हा आपला पिझ्झा याच्यावरती ठेवूया. कढई गरम आहे, ठेवताना व्यवस्थित ठेवा आणि पंधरा मिनिट हा पिझ्झा आपण शिजवून घेऊ. मीडियम गॅसवरती शिजवून घेऊ.
पण सात ते आठ मिनिटानंतर तुम्ही हे उघडून बघा. कुणाची गॅसची फ्लेम मोठी असते, लहान असते, त्यामुळं सात ते आठ मिनिट झाल्यानंतर एकदा उघडून बघा. आणि पिझ्झा तयार व्हायला कमीत कमी पंधरा मिनटं लागतात. आता मी हे पिझ्झा पंधरा मिनिटानंतर उघडून बघते. आता पंधरा मिनिट झाले आहेत. आपण बघूया आपला पिझ्झा बेस झाला आहे का. हे पहा, एकदम छान भाजलेला आहे खालून. आपला पिझ्झा तयार आहे. आता मी गॅस बंद करून घेते. आता हा आपण पिझ्झा थंड होऊ देऊ. थंड झाला की मग आपण खाली काढून घेऊ. हा पिझ्झा थंड झालेला आहे. आपण कट करण्यासाठी इथं काढून घेऊ. सुंदर झाला आहे आपला पिझ्झा. माझ्याकडे पिझ्झा कटर नाही आहे म्हणून मी सुरीने कट करते. आता आपण थोडीशी चिली फ्लेक्स घालू, थोडंसं पिझ्झा सीझनिंग. आपला पिझ्झा तयार आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.